नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे वावळी इलेलो आहे कामासाठी. आता बांधकाम इकडे करणार आहोत. आता वाऊळवाडी भालचंद्र शरद भालचंद्र प्रभुदेसाई यांच्या घरी आता इलेलो इकडे वावळीवर. आम्ही इकडे टोपण नावमध्ये लोंढा म्हणतो, वाडीचं नाव म्हणून असा लोंढेकर बंधू म्हणून. आणि त्यांची इकडे तुमका मी आता घरा दाखवतो. ही बघा, ही अशी जुनी इमारत आहे तिकडे आणि त्यांनी इकडे नवीन अशी इमारत बांधलेली आहे इकडे. हे बघा, अशी इमारत आहे इकडे. आणि तिकडे बाजूक इकडे काम चालू आहे, बाजूच्या अंगणाचं काम चालू आहे. आता तुमका त्यांचं घर दाखवते पूर्ण असं. हे बघा, ह्या त्यांचा इकडे घर असा बांधलेला आणि त्याच्या भोवतीने असा काम चालू आहे अंगणाचा. आता तुमका मी दाखवतो इकडे. आता मी तिकडे बांधकाम करतो, तिकडे तुमका तिकडे तो भाग दाखवणार आहे. आमचे इकडचे वाडीतलेच कामगार होत, रवी धुवाळ म्हणून, लय भारी कामगार होत. आणि हे आमचे बानेवाडीतले मेस्त्री संजय बाने म्हणून इकडे आता दगड बिगड लावतात, दगड स्पेशल हे बघा, हे बघा, हे असं आहे ना, इकडे खणावड केलेली आहे इकडे. हे बघा, ही डेगाच बघा, इकडे आम्ही गावच्या पद्धतीत डेगा म्हणतो आणि ही अशी डेगा उंच असा ही मातीची. आणि हो बघा, हो ह्याने एवढी डेगा अशी खतलेली आहे पूर्ण अशी. हे बघा, हो खणणार भारी माणूस ऐकला, ह्याचा नाद नाही करायचो कुणी. मातीत बघा, दोन चार ट्रॅक्टरच्या नाही एकट्यान माती खतलेली आहे. ही माती खतलेली बघा. हे बघा, JCB पण याच्या पुढे काम करू शकत नाही, एवढं जलद काम करता. हो माणूस भारी, एका मागणी बिगणी भरपूर असतं ना. हे बघा, म्हणजे खनावडीसाठी बांधकामासाठी एका मागणी असतो. काम करणार भारी आहे. तो रोज पण ताट असता, 700 ते 800 रुपये रोज असता, कडक रोज आहे तो. पण काम पण ते पद्धतीचं खळवतच नाही तो दिवसभर. बघा, चिऱ्यासाठी गाडी बघा, आता ही चिरे घेऊन इलेली आहे गाडी इकडे. बांधकामासाठी चिरे लागतात, ते गाडीत नाही येतात. हे बघा, हे आमचे ड्रायव्हर आहेत इकडे, गाडी पाठी पाठी घेतात. पप्प्या जाऊन दे, गाडी पाठी जाऊन दे. गाडी आता पाठी पाठी घेतात तिकडे. जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, मार तिकडे, तिकडे मार.
बघा, अशी गाडी घेतल्या आतमध्ये घालतात. हे बघा, दगड कसे घेतात तुमका आता दाखवतो इकडे मी. बाबू इकडनं चल, बाबू इकडनं चल. हे बघा, असे वाहतूक केल्या जातात दगडाची. हे आता दगड गाडी इलेली आहे इकडे आणि असे प्रत्येकजण दगड घेणार. आणि हो एक आमचो मोठो हा ड्रायव्हर, तो भारी हा, डबल काम करता, डायव्हिंग पण करता आणि दगड पण बघा कसे घराघर फिरवता तो.
ऑलराऊंडर.
हा, दगड बिगड फिरवणार भारी, ऐकलास?
हो, भारी.
नाद खुळा, फक्त ऑर्डर करूची खोटी की लगेच दगड आणता तो.
नाही, नाही, आणि सांग तो पैच्या पण ड्रायव्हिंग स्कूलमध्ये गेला नाही, ऐकलं का ज्ञानो?
हा, आणि दगडाचो रेट 100 शेकडाचो 3200 रुपये शेकडा. हे बघा,
हो ज्ञानो, तो ड्रायव्हिंग स्कूलमध्ये न जाता शिकलो म्हणजे.
हा हे बघा, हो डायव्हिंग न शिकता असो शिकलेलो गावी राहून राहून. हे बघा, हे आमचे कामगार भारी आहेत. हा बघा, दगड कसे नेतात ते बघा. आता हे बघा, बांधकाम तिकडे चालू आहे. आता बांधकाम मी तुमका दाखवतोय. हे बघा, लाईनीत असे घेऊन जाणार तिकडे. मालक इकडे बघतात काम कसा चालला, काय कसा चालला, हे सगळं देखभाल चाललेलो हा का, कामगार कसे काम करतात हे पण मालक बघतात स्वतः.
बरोबर.
हे बघा,
हे दरड बांधणारे स्पेशालिस्ट आहेत बानेवाडचे.
हा स्पेशालिस्ट बानेवाडीतले कामगार आहेत.
त्याला आजूबाजूच्या 10 गावात हे फेमस आहेत पंचक्रोशीत.
हा हा
आणि यांका सांगायचं म्हणजे अगोदर 6 महिने अगोदर सांगावं लागता.
हा हा
आम्ही पावसाळ्यात अपॉइंटमेंट घेतली यांची, तेव्हा हे 17 जानेवारीपासून त्यांची तारीख मिळाली आणि आता ते काम करतायत.
हा तेव्हा आता हे कामगार भेटले. हा हा काम करण्यासाठी. हे बघा, काम कितपत चाललंय.
काम एकदम फर्स्ट क्लास.
हे बघा, मालक स्वतः सांगतात काम एकदम मस्तपैकी चाललेलं आहे.
म्हणून तर यांका घरी जातच नाही ते.
हा
आता जत्रा वगैरे असली तर 1-2 दिवस राहिले बस.
हा आणि काम सतत चालू आहे.
मागणी भरपूर. आजूबाजूच्या 10 पंचक्रोशीत फेमस आहेत.
हे बघा, असे हे सांगतात मालक स्वतः की कामगार हे फेमस आहेत. आणि बघा, काम बघा, ते चिरे लावतात, ती दगड नेतात, पण सगळी कामं करतात.
हे मेस्त्री स्वतः दगड नेतात बघा.
हे बघा, हे स्वतः मेस्त्री दगड हे बघा टकली मारते.
हे मेस्त्री आहे, हे मेन आहेत मेस्त्री संजू बाणे.
हे आमचे हेड मेस्त्री म्हणून, मेन मेस्त्री संजू बाने म्हणून स्वतः हे दगड आता आपल्या डोकीवर घेतला नाही आणि त्यात घेऊन चाललेत बांधकामासाठी. बघा, वर माणसं पण बघा ती माती बिती नेतात.
वर माणसं बघा आमच्या काम
अशी प्रत्येक प्रत्येक कामाका माणसं लावलेली आहेत, वेगवेगळी कामासाठी लावलेली आहेत माणसं इकडे.
वेगवेगळी माणसं लावलेली आहेत. घालतात बघा.
हे बघा, असं काम चाललेलं आहे एकदम.
हे बघा, या पद्धतीत असं काम चाललेलं आहे इकडे. ही माती बिती अशी टाकतात माणसं इकडे. इकडे बांधकाम चालू आहे, इकडे खणावड चालू आहे. आता दुसरं टप्पो बांधण्यासाठी माती काढतात इकडे. हे बघा, हे बांधकाम केलेलं आहे इकडे. आता इकडे दगड लावतात लाईनीकत. हे बघा, हे असं बांधकाम चाललेलं आहे. बघा कसं दगड आणता तो बघा, पाटीर सुद्धा दगड घेतात हा. हो, आमच्यात कामगार भारी आहे हो. बघा बघा, काय याचं खेळ चाललं तर बघा. ह्या बघा, आता कसं दगड टाकीतो बघा, तुमका दाखवतोय. हात बी सोडून पण जाता ऐकला. बघा, बघलास, ही पद्धत बघा काय टाकण्याची आहे ती. असो कामगार भारी आहे आमच्यात, ऐकला. आणि दगड सुद्धा लावणार भारी आहे हो. हां, हे चिरे पण आणतात, दगड पण लावतात. हे बघा, सगळा काम चालू आहे. बघा, हो बघा, दुसरो दगड आणता होता, पाठीवरनं डायरेक्ट घेऊन येता. आणि बघा, आता हात बीत सोडणार तो थोड्या टायमाला. आणि हे बघा, हे काम बघा, काय पद्धत चालली आहे ती बघा. बघला, हे असा काम असता.
खणताचं दाखवतोय माती कशी खणतात ती. हे बघा, असं खणवता लागता इकडे चरी मारूसाठी.
असं करूचा लागता, मेहनत करूची लागता, त्याशिवाय होत नाही.
बघा कसं पिकाव मारता तो. बघा मेस्त्री कसे दगड लावतात ते तुमका दाखवते इकडे. हे बघा, तीन लाईनी लावलेली आहेत, पानसळ्याची वरची लाईन आणि बाहेर बुतूर त्याच्यासाठी हे दोन लाईनी लावलेली आहेत. हे बघा, ढेगा उंच आहे इकडे, त्याच्यामुळं ह्या बांधकाम करूचा लागलेला. हे बघा, असं काम चाललेलं आहे इकडे. इकडे माती भरतात आणि इकडे मिस्त्री लावतात दगड बांधकामाक. हे बघा, माती घेऊन चालली आहे तिकडे.
बघा आता केवढे डेगेर वर उंचावर चढलो होतो बघा. आणि काय पराक्रम चाललो होतो बघा, कशी खणता तो बघा पार. अशी उंच डेगा आहे बघा, एवढी माती पाडवूची आहे खाली बघा. अशी खणून खणणार तो पूर्ण अशी. हे बघा, त्या सकाळपासून काम बघा त्याचा कितीचा. एवढी दरा तोडलेली आणि माणसानं नेतात तिकडे माती. तो असं पूर्ण खणणार इकडे आणि माती बिती असं भरून देतात तो घमेल्यातनं. भारी मग कामगारच भारी आहे बघा. रवी दादा म्हणतात हा ह्यो आमचो रवी धुवाळ. बघा कशी माती खणता तो बघा इकडे. हे बघा, हे मातीत दगड होत. ही डेगा पहिली बांधलेली होती आणि ती कोसळली, या दुसऱ्या कंपनीने बांधलेली. आता या आमका काम इलेला परत इकडे. आता पूर्ण असा उपसून ही पूर्ण माती बिती दगड बिगड काढणार. हे बघा, मातीत दगड होत, त्याच्यासाठी ह्या खोदकाम चालू झालेला आहे इकडे. बघा, ही डेगाच बघा किती 15 फूट उंच, ही पूर्ण अशी डेगा त्यांनी खणून अशी बसवला नाही इकडे. ही बघा, हे बघा, असं पूर्ण खणत इलेले आहेत असे. हे बघा, डेगा किती उंच आहे बघा. हे पूर्ण खणतात तिघजण. हे तिघजण खणणार भारी ऐकला बघा, काय पिकावच बघा कसा उकलतात का. कामाची पद्धत बघा काय आहे ती. काम करणार भारी येतात. हे कसलाही काम सांगा यांका बघा. ओ रवी दादा भारी ऐकला. हे आमचे मेस्त्री पण बघा कसे काम करतात बघा. दगडी लावतात, माती खणत असला तरी पण खणतात. हे बघा, आणि आम्ही पाटणा मग ही माती खतलेली भरणार. नाही तर तुम्ही म्हणशाल हो व्हिडिओच करता, आमका या दुसरा काम असता माती बिती भरूचा. बघा काम काय चालला तर बघा. बघा कशी पोरगी कशी बघा माती बिती भरता ती बघा. असा काम करतो तो. काम केल्याशिवाय पैसो नाही भेटत या कोकणात. काम करणाऱ्याक भरपूर पैसो कोकणात आहे बघा. अशी कामं किती मेहनत घेतात बघा. असा प्रत्येक माणूस कोकणात आहे बघा, ह्या पद्धतीत असा काम करताय बघा. त्या भरून देता इकडे माती नेतं तिकडे माणसात. आणि ही डेगा बांधलेली आहे आम्ही कामगारांनी, आणि ती आतमध्ये तिकडे माती टाकतो तिकडे. हे बघा, ही वरती अशी माती टाकून घेता आणि इकडे घमेल बिमेल नेऊन देता तिकडे. हे बघा, असं काम चाललेलं. हे बघा, हे श्री महादेव आगरे हे इकडे वेल्डिंगचं काम करतात. असे गेट बीट हे बघा मस्तपैकी त्यांनी बनवले आणि इकडे. हे बघा, या वाऊळवाडीतले आहेत माणसं. हे बघा, इकडे वरती दादरान जाऊ तिकडे गेट बनवलं. आणि हे असे काय ना काय कामा छपरा बिपराची पण करतात.
बनवलेलं आहे, तो नंतर दाखवतो.
हा, मेन गेट सुद्धा बनवले, तो अजून लावतो तिकडे.
लावणार.
तुमका दाखवणार थोड्या टायमान.
हे घर बघा.
हे बघा, हे यांचं घर आहे इकडे. हे बघा, अशी इमारत इकडे बांधलेली आहे.
हे बघा, हे स्वतः मालकच. आणि आता मी तुमका आतमधलं त्यांचे घर कसं आहे, रूम आतमध्ये, हे पूर्ण सिस्टम तुमका दाखवणार आहे. हे बघा, हे मालकच स्वतः. हे बघा, मी तुमका आता त्यांच्या घराचा मेन दरवाजा दाखवतो. हे बघा, लाकडी दरवाजा आणि काय कोरीवकाम केलेला बघा. हे बघा, असा कोरीवकाम के दगड लाकडी दरवाजा बनवलेला नक्षीकाम. आणि आतमधलं तुमका त्यांचो हॉल दाखवतो इकडे. हे बघा, हे बघा, त्यांचा आता मी तुमका हॉल दाखवणार इकडे. हे बघा, हॉलवर असे गलीचा वगैरे ठेवलेले आहेत बसण्यासाठी. हो, त्यांचा हॉल आता लाईट नाही आहे, त्याच्यामुळं चांगला क्लिअर दिसत नाही आहे. लाईट जरा गेलेली आहे. आता मग दाखवतोय. हो, त्यांचो हॉल हा. आणि पुढच्या रूम तुमका दाखवतोय मी तिकडे. हे बघा, हो इकडे किचन ओटो आहे इकडे.
Open kitchen.
हो, open kitchen.
Open kitchen आहे.
हे बघा.
कॉन्सेप्ट.
असं या पद्धतीत त्यांनी असं घर बांधलेलं आहे.
पाठचा दरवाजा.
हे बघा, असं किचन आहे इकडे. हे बघा, किचनचे कप्पे बिप्पे व्यवस्थित त्यांनी बनवलेले आहेत. आणि इकडे बाथरूम आहे ना?
हो, एक.
हे बघा, हे बघा, बाथरूमचा मोठोचा त्यांचो बघा, मुंबई पद्धतीत घर त्यांनी बांधलेलं आहे एकदम हा सिस्टममध्ये. तर आता लाईट नाही, त्याच्यामुळे पूर्ण ब्लॉक दिसत नाही असं आहे ना, तरी तुमका मी दाखवतो इकडे. हे बघा, बेसिंगचा भांडा इकडे.
बेडरूम आहे.
व एक बेडरूम आहे इकडे. हे बघा, असे मस्तपैकी त्यांनी रूम्स बनवलेले तिकडे. हे बघा, बेडरूम बघा त्यांचं.
बेड आणूच आहे, बेडरूम आहे. आणि इथे हो मास्टर बेडरूम आहे.
हा बघा, हा इकडे एक आणखी आहे रूम. हे बघा, हो एक इकडे रूम आहे मोठो. हे बघा.
मास्टर बेडरूम, ह्याला पण बाथरूम आहे.
हे बघा, या पद्धतीत त्यांना असा घर बनवलेलं आहे बघा. इकडे एक बघा.
इकडे पण एक बाथरूम आहे.
इकडे एक बाथरूम, संडास असा इकडे आतमध्ये जा. आजच्याच सगळा मुंबई स्टाईलमध्ये. हे बघा, हे बघा, बेड आहे इकडे. या पद्धतीत घर हा. काकानू, हे घर आता बांधून किती वर्ष झाली?
आता एक वर्ष होईल, मे महिन्यात एक वर्ष होईल.
एक वर्ष होईल. आणि हे घर बांधलेलं कुणी?
सुजल वास्कर म्हणून आहे, वाडीवरचा. सागवा.
सागवा.
सुजल वास्कर, सोनू म्हणतात त्याला, सोनू. सुजल वास्कर.
त्यांनी बांधलं नाही.
त्यांनी बांधलं सगळं.
अंदाजे खर्च काय येलो?
साधारण 18 लाख झाला.
18 लाख रुपये.
हो, कलर काम वगैरे करून सगळं.
सगळं 18 लाख रुपये.
18 लाख झाले, हो.
मग ते म्हणा बरा पडला 18 लाख. हे बघा, हे आता बांधकाम इकडे झालेला आणि त्याच्यावर आता ह्या असा चार टाईम पाणी देऊचं लागतं. हे बघा, असा ह्या नळानं असा पाणी देता आमचो रवी दादा. बघा इकडे असा पाणी मारूचं लागतं आहे बघा. या पद्धतीत पाणी द्यायचं म्हणजे सिमेंट बिमेंट चांगला मस्तपैकी काम मजबूत होता आणि सिमेंटही पकडला जात आहे बघा मस्तपैकी. या पद्धतीचं असं पाणी देणार आहे बघा. हो, पाणी बिणी देणार भारी ऐकला. त्याची बाग पण अशी फुलांची, सकाळी फुलांची बाग, वांगी बिंगी लावलेली आहेत मळ्यात त्यांना. आणि इकडे कामा केलेलो आमच्या अंगडा तो. काम बघा कसा कसा करता तो.
हे बघा, हा पाणी एकदम परपरावून देता एकदम हा. ही पद्धत आहे पाणी देण्याची. हे बघा, आतून पण पाणी मारता इकडे, तुमका दाखवतोय. हे बघा, ह्या पाणी असा आतमधना मातीत दिला जाता, म्हणजे ती वॉल तिकडे पकडता चांगली सिमेंटाका. बघा, ह्या अशा पद्धतीत भिजवायचा, बांधकाम मजबूत होता, त्याच्यासाठी ह्या पाणी दिला जाता आहे बघा. आणि तिकडे मिस्त्री दुसरी डेगा इकडे तयार करतात. हे बघा, ही अशी आम्ही गावच्या पद्धतीचा डेगा म्हणतो. आणि ह्या कंपाऊंडाचं काम चाललेलं पूर्ण. ह्या असा घर आहे इकडे त्यांचं इकडे. हे बघा, ह्या घर शरद प्रभुदेसाई म्हणून त्यांचं असं घर आहे इकडे. आणि त्यांच्या घरासामने असं हे आता अंगण बांधता इकडे. हे बघा, किती डेगा उंच ती बघा, एवढी आता बांधूची आहे. हे बघा, ही त्यांका येऊसाठी इकडे वाट हा. असं मस्तपैकी गेट ऑफ केलेलं आहे इकडे. हे बघा, हे मिस्त्री इकडे दगड लावतो तिकडे. बघा, ही आता पूर्ण अशी दरड बांधणार ही पूर्ण अशी. एवढी उंच बघा, 15 फूट उंच अशी. अशी टप्पे टप्पे देत जाणार बघा. बघा, आता गेट आणतात इकडे, आता गेट बसवणार इकडे. बघा, गेटची तयारी चाललेली आहे इकडे. हे बघा, या पद्धतीचा असं गेट बसवतं तिकडे. आता इकडे सिमेंटचा माल टाकता गेट बुडिया. हे बघा. हे बघा, इकडे बांधकाम चालू आहे इकडे. इकडे मिस्त्री दगड लावतात. आणि हे बघा, हे मालक वरती बसलेले तिकडे घाटीवरती आणि बघतात कसं काम चालला, कामगार कसे काम करतात. हे बघा, ते वरून बघतात, अशी पूर्ण पावंडे लावलेले आहे बघा. आणि मालक तिकडे बसलेले आहेत, कामगार काम करतात तिकडे. हे बघा, हे तुमका दाखवतो इकडं तो कसं ही कंपाऊंडची डेगा म्हणतात आता. बघा, या पद्धतीत थरथरी असा बांधलेला आहे. हे बघा, हो पॅसेज जो हा, हो फुलझाडांसाठी हा, फुलझाडा लावणार ह्याच्यात हा. त्याच्यात हो पॅसेज पाडवलेलो हा. आणि ही बांधकाम वरती चाललेला तिकडे. हे बघा, हे बघा, अर्ध आता हे पाणी बिणी मारतात ते बघा. हे बांधकामावर पाणी बिणी भिजवता लागतात. कामगार तिकडे काम करतात. अजून ती डेगा उंच अशी जाणार. या पद्धतीत काम केलेलं आहे इकडे. हे बघा, पाणी या पद्धतीत देतात, म्हणजे कामाक मजबूती असतं. हे बघा, तुमका मी आता इकडचं बांधकाम दाखवतो आम्ही केलेलं. हे बघा, अशी सुरुवात झालेली आहे इथून बांधकामाका आणि आता लास्ट टप्प्यावर हे बघा, हे असे थराथराने असं बांधकाम केलेलं. हो एक पहिलो थर हा, त्याच्यानंतर दुसरे एक कडसारो वर आणि हे तिसरो टप्पो वरसर हा. लोक असे थर थर केलेले आहेत. आता कंपन म्हणतात, कंपाऊंड. मेस्त्री बघा लास्ट लाईन लावतं तिकडे. आमचे सुनील मेस्त्री, विलास मेस्त्री, रवी मेस्त्री आणि मेन आमचे संजीव मेस्त्री आणि दीपक मेस्त्री. हे बघा, असे दगड लावतो तिकडे. ही लास्ट लाईन आहे. बघा, शरद भालचंद्र प्रभुदेसाई, वाऊळवाडी यांचा इकडे घर हा. आणि खरोखर या मालकाने चांगला असा काम करून घेतला नाही आमच्या कामगारांकडनं. आणि तुम्ही जर काम तुमचा जर करूच असाल तर तुम्ही आमका सांगू शकता, कॉल करू शकता आणि या पद्धतीत काम तुमचा कंपाऊंडचा करून दिला जाईल. हे बघा, आणि बघा, आपली ही कोकणात जागा असता भरपूर आज्या पंजानी अशी कमवून ठेवलेली. आणि असं काहीतरी घरबीर बांधलं असतं आपणाक बरा पडात मुंबईत जाण्यापासून. इकडे आपणाक व्यवसाय पण हा आणि तुम्ही कामा जर आमका दिलं असं आमकाही रोजगार भेटात. हे बघा, असं काम करून घ्या तुम्ही घराच्या भोवतीने. असं बगीचा पण इकडे होणार तयार थोड्या दिवसात पावसाळ्यात. आणि हे बघा, स्वतः इकडे मालकच शरद भालचंद्र देसाई. आता त्यांका या कामाबद्दल विचारतोय. हे तुमच्याकडे कामगार होत तर काम कसा काय तुमका कितपत वाटला, काय कसं काय सांगू शकतास तुम्ही?
एकदम उत्कृष्ट काम केलं नाही चांगला.
हां हां
बरीच मेहनत केलेली आहे आणि ही दरड बांधण्याचे ते स्पेशालिस्ट कामगार आहेत सगळे.
कामगार, हां.
त्यांची पूर्ण एक एक वर्ष अगोदर त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते तर कामगार मिळतात. आणि चांगलं काम केलंय.
खूपच सगळ्या चार तिन्ही बाजूने घराच्या.
आणि लोकांना पण सांगतो आम्ही, अशी कामं करून घ्या, आमकाही रोजगार भेटणार त्याच्यातनं.
हो, प्रत्येक कोकणी माणसाचं स्वप्न असतं की आपल्या गावात त्याचं घर असावं, त्याचं कंपाऊंड असावं व्यवस्थित.
हो. आणि बघा, ही जर जागा एवढी मुंबईत जर विकत घेऊन गेला तर किती पैसे लागणार आहेत आपल्याला?
किती मुंबईत मोठं घर असलं तरी गावी घर असणं खूपच महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे. कोरोनाच्या टायमात काय आठवणच इलेला प्रत्येकाका.
बरोबर.
जर आपलं गावी जर घर असता तर आपण गावात सुखान राहिला असता.
राहायला.
त्याच्यासाठी लहानसा बांधा घर, पण घर या हवं आपल्या कोकणाचा.
सेकंड होम पाहिजे.
हां, प्रत्येकाचा घर हवा. हे बघा, असे मालक आमका सांगतात आणि काम चांगलं मस्तपैकी केल्याने कुंभवडे बाणेवाडीतील कामगार म्हणून. हे बघा, शरद भालचंद्र प्रभुदेसाई, वाऊळवाडी यांचा घर आहे इकडे. आणि त्यांचा आता पूर्ण काम झालेलं आहे इकडे कंपाऊंड. आता तुमका दाखवतो इकडनं. हे बघा, असं बांधकाम केलेलं आहे इकडे. असा तिकडसर असं बांधकाम केलेलं आहे कंपाऊंडाचा. हे बघा, एक आम्ही गावच्या पद्धतीत डेगा म्हणतो अशी. हे बघा, अशी इकडे त्यांची बाजूची घरं आहेत तिकडे. आता पावंड्यान खाली खाली चाललो आहे मी इकडे. हे बघा, असे घरी जाऊचे पावंडे तिकडे. हे बघा, असं काम पूर्ण केलेलं आहे इकडे, पूर्ण बांधकाम झालेलं आहे. आणि हे बघा, हो खालचं असे टप्पे आहेत खाली. आणि आता पुढचं टप्पं तुमका मी दाखवणार आहे इकडे. हे बघा, असं बांधकाम पूर्ण झालेलं आहे या बाजूका. बघ, दगडाचं काम आता पूर्ण झालेलं आहे इकडे. हा. आता मी तुमका दाखवते पूर्ण किती काम केलेलं होतं. ह्या पद्धतीत काम केलेलं आहे आता. बघा, या बाजूक असं गेट बीट लावलेलं आहे इकडे.
आणि मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.